संध्याकाळचे 8 वाजलेत आणि माझं एवढं पार्सल पॅकिंग करून झाले. तुम्हाला वाटत असं ना आका काय करते हिरबळ, फोन घेत नाही, असं करत नाही, तसं करत नाही, वाटतं की तुम्हाला. आणि अजून एवढी पार्सल पेंडिंग आहेत, बघू शकता, पॅकिंग करायची. आणि जेवढ्या जेवढ्यांचं अर्जंटमध्ये मला उरकणं टाकायचं तेवढ्यांचं उरकते. जेवढ्या बॉक्समध्ये तुम्हाला लाडू बॉक्स दिसतात तेवढे लाडू असतात आणि बाकीचं हे जे दिसतं ना त्यातमध्ये तुमचे मसाले असतात हे असे. आणि मला उरकायचं पडलेलं असतं, जेवढं उरकता येईल तेवढं उरकायचा प्रयत्न करते मी. इथं अशी थापी लावलेली असते, ती अशी थापी परत कमी होत असते. इथं आमचा गणेश बसलेला असतो असा निवांत. रुबा पप्पा आले, खाऊ नाही आणलं पप्पानी.
चौकी
कुठे आहेत पपड्या?
देऊ काय?
तिची चौकी आणली का? चौकी आणली का रुबीची माझ्या?
चौकीच नाही,
अय जिंगालाला चौकी नाही आणली पपड्यानी?
दुकान बंद झालं.
काय हो, 3 दिवस झाला तुम्ही कॅडबरीच आणि नाही आम्हाला. पपड्या नाही काय खरं पपड्याचं. आता माझ्याकडे येऊन काय करते, पप्पानी खाऊ नाही आणला. मग मी नाही बापू, मी नव्हती कुठे गेली, मी इथंच पॅकिंग करत होती मसाल्याची. आता काय खरं नाही. पप्पाला चाव एकदा धरून चांगलं, हान चांगलं धरून पप्पाला चाव. तुम्ही उभा राहा बरं, काय करते भाऊ, उखारते ती. ह्याच्यात काय आणले? अयो ब्रेड आणलेत वय. अगं दिदे पाव नाही आणलं पप्पानी, ब्रेड घेऊन आलेत. अगं मैत्रिणींनो ह्याच्यावर ब्लँकेटच
ती म्हणली कोल्हापूरला मिसळीला ब्रेड वापरते, म्हणजे कोल्हापुरी मिसळचं पाव आहे का ब्रेड आहे का?
बरं असू दे, नसन खा एक दिवस नाही काय होत.
बघ ना कसलं टिपे टिपे येत.
पण तुम्हाला माहित होतं ना
अगं मैत्रिणींनो तुम्ही म्हणता ह्याच्यावर बेडशीट आहो ऊनच नाही 4-5 दिवस झालं, लय आणलं ते तर मी तर नाही जेवत.
किती आणले ते?
हां तू तात्यान पप्पान हां पावभाजी केली
तात्यांना देऊन बाबा मला वाटलंच होतं,
वाटलंच होतं माझ्या घरचं काय पण आहे ना,
इथं नको, आमच्या ह्याच्यावर पडन.
पप्पा तर
पाव नव्हतं मग उपाशी येऊ का? तसंच दे ब्रेड तर ब्रेड मग
फोन आलाय.
दोन तरी पाऊच
जुबा माझे जुब
खाशील का खाशील?
पण दोन तरी आणायचे ना.
काय. शुभ सकाळ सगळ्यांना. आज केलेली आहे मस्त अशी वांग्याची भाजी आणि आमच्या घरची वांगी आहेत मैत्रिणींनो. मी गेल्या वर्षी जी वांगी लावलेली आहेत ना त्या वांग्याची इथं. आणि इथं आ हा देते, डबा भरून देते की, थांबा थांबा, पोस्टातली पार्सल ती देते. चपाती दाजींपुरतेच केलं तर इथं काळ्या कुठे गेला? काळ्या तिकडं जाऊन बसलाय. आधी सकाळ सकाळ काय चाललंय दाखवते.
किती गडबड झालेली असते, तारखेच्या कामाला जायचं असतं, त्यामुळं खायला देस तर सुद्धा दम निघत नाही.
काय बोलते का?
म्हणलं किती गडबड झालेली असते, खायला देस तर सुद्धा दम निघत नाही.
दे चल, किती उशीर झाला आहे मुलकाचा फोन आला.
ती पोस्टातली पार्सल तुम्हाला फक्त न्यायचे तरी जेव्हा येतं, तुम्हाला फक्त डबा भरून आणस तर म्हणलं तेवढी घ्या तरी.
दे ना मग पटापटा का तू का पॅकिंग करून पिशवी करून ठेव. हॅलो.
मसाला द्यायचा आहे. हे का पोस्टातली पार्सल सगळी पॅक करून ठेवल्यात, नुसती फक्त न्यायच्यात इथं. मसाला द्यायचा आहे पावशेर एक जणीचा आहे का नाही काय ना खाय.
टाक ना काय बघ होय की मसाला हे सगळा.
तुम्हाला सवड नव्हती मग म्हणलं द्यावं तसाच. पावशेर आहे का अजून ते बघायचं आहे, चुकून जर कमी असला तर हाय. इथं दोन चार पावशेर पावशेरचे द्यायला माझ्याकडे एवढा मसाला आहे बाई. हो माणसं पैसे दिल्यावर मी देते माणसांपाशी, एवढाच मसाला आहे मैत्रिणींनो, कुठं देऊ. राणींनी इकडं खोबऱ्याचं पोत आणले, नाणी गेल्यात खरकट खोबरं बारीक करायला. सर जावा आणि डबा खावा.
दार कोण लावायचं?
Bye bye.
व्यवस्थित दिले का डबे?
हो दिलंय, 2 चपात्या दिल्या, डबा पुसला नाही फक्त. <laughs> कसं बघते <laughs> पुसलाय, जावा.
उगाच नुसतं नाही करायचं.
या संध्याकाळी आता 12 वाजता निवांत जावा. Bye bye.
मी ठरवून मालक मी ना.
मग सांगितलंय ना 12 वाजता या म्हणून.
नाही मालक मी ना, मी 8ला यायचं का 12ला यायचं मी ठरवलं ना.
सकाळचं जातानाच लय गाय झालेली असती, घरी येताना नसती गाय झालेली.
तसं नाही पण ती तिथे जाणं महत्वाचं नाही. उद्यापासून 6ला जाणार मी.
अहो तुम्ही तिथंच राहा, मी डबा देत जाईन.
7ला तरी जाणार.
Bye bye. ये जेवण करायला
भाकरी घेऊन का तसंच ये.
तसंच या मैत्रिणींनो जेवायला.
भाकरी आहेत, चपात्या आहेत.
आमच्या तुपवाले ना, त्याच्यामुळे आम्ही आज लवकरच जेवायला बसलो.
अरे आता तुझी 10 किलोची ऑर्डर आहे बरं का, पण तूप शिल्लक नसल्यामुळे आता 1.5 किलो घेऊन आलो तुला.
नाही तुम्ही आमची चेष्टाच लावली ना.
राहिलेलं 8.5 किलो तूप आहे का नाही तुला? संध्याकाळी थोडं ऍडजस्ट करून घे.
तुम्हाला कसं होय ना, आणि कसं झालंय आपलं रोज कसं फोन करायचा, कसं एखादा कसं रोज पावशेर साखर आणतं.
अरे आता इमर्जन्सी 2-3 तास तुझं चालेल ना, दुपार संध्याकाळी राहिलेलं देतो आम्ही.
तुला मी काय आवा मैत्रिणींनो, आम्ही एवढं कधी घेत नाही, पण श्रावण महिना चालू झाल्यामुळं म्हणून आम्ही सांगितलं होतं.
लागताय रोज तू.
तो का आता हे तुला फ्रेश मधलं तूप दिले आपल्याकडे.
झालं का 5?
5 लिटर झालं,
कुठं
22.5 लिटरचं पैसे दिले तुझं, आणि परत आता 2-4 दिवसात 5 लिटर झाले.
आहे ना?
लाज वाटते सारखी मागायची, म्हणून मी आम्हाला 10 लिटर दे.
आता उद्या संध्याकाळपर्यंत तुला 10 किलो तूप देतो.
हा नाही दिले
देतो की थोडेसे बाकीच्या ऑर्डर मागं ठेवून तुला देतो आता.
एकदाच जेवा खा.
आज जरा ऑर्डर जास्त आहेत ना. जेव की बस खाली.
जेवण.
का र वाढू का चपाती ते?
नका बाबा जीव.
मग लाडू
लाडू आहे तिथे.
काहीच नाही.
जा जा प्लॅनमधनं लाडू एक तुला.
झाकून ठेवल्यात तिथं.
नका ते जाऊ दे ना.
मग बस बस मग.
नका जाऊ दे मला ते.
मेरा मेनी मान्य करू नका.
ताजी ताजी भाजी,
पण शेपू करायची.
करा चुका करा, शिकू करा,
रानातली ताजी ताजी भाजी,
काय करायचं ते करा.
ताजी ताजी कोथमीर. काका लयच
लय भारी
हा, मग
भारी आली.
कोथिंबीर आहे, भारी कोथिंबीर.
हा गावरान नाही, तसली नाही आपली
मैत्रिणींना ही आमच्या रानातली बरं का ग, पण मलाच पाय नाही जायला.
गावरान नाही ही, तसली बाजार नाही कोथमीर आपण टाकली.
किती छान आहे, मस्त भाजी आहे.
वास बघा ना किती ती भाजी.
मावशीने माझ्या दिली. आज गुरुवार न्यायची ना त्यामुळे.
काढते भाजी ती. तीच म्हणली ती आल्या म्हणा लावून देवर.
दीदी तर नाही.
नाही आल्यावर ते गावात 13
कशाची दिवस मावळतो पर यायला.
नाही सोडून आला मग बाप्पा असते तर
हा चुका ती शापू चुका खाल्ला का नाही मग घरगटी भाजी चांगली लागते.
रक्त वाटतं.
या मैत्रिणींना सगळीजण खायला. <laughs> लयच भारी आहे.
मामा.
अरे भाऊ तूप घेऊन आला, काका भाजी घेऊन आलं, कोथिंबीर घेऊन आलं. आता जेवण झाले मस्तपैकी.
कोण काय आणते बघा.
अजून कोण काय आणतंय? आता नाही कोण काय आणायचं.
नाही होय
असू द्या. तर आता दुपारनं करायचे ते लाडू मैत्रिणींना.
चांगली
श्रावण महिना चालू झाल्यापासून असे बी खाते ती, ज्याला उपास नाही त्यांना काही खाऊ वाटत नाही वे, पण वाढल्यात ऑर्डरी. होय काका, चांगलं चाललंय तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने.
लय भारी चाललं बा, असं चांगलं चालून दे.
<laughs> चांगलं चाललंय. असू दे. आता अजून काय बोलू? काय हां काय काय ताई साहेब मला म्हणले अक्का ती गुलाबी साडी लतानी ह्यांनी आणली ती किती किती रुपयाची ग? ते आहे मैत्रिणींनो 1380 रुपये म्हणत होते, पण त्यांनी आम्ही एकदम घेतल्यामुळं 80-80 रुपये कमी केलं तर 1300-1300 रुपयाला दिल त्या. माझी जी साडी ना ती पण काय आत्या काय म्हणतात काडी पिटी देऊ वय? आता काडीच ओढून दे म्हणतात गाड्या आत्या. नाही वय पेटत पेटत तिकडे जायचं.
जाईन तिकडे फॉरेस्टात येरू उद्या काय खाल्लं काहीतरी.
गंगू आत्या आल्या ते त्या काहीतरी काम असेल त्यांचं, काहीतरी काम असल्या येते ते माझ्याकडं. भाव अजून गाई घेऊन गेलं नाही तर येते ते आपली मी जवळची जवळ आहे म्हणून
नाही जात.
आता मग ते भाजी लई भारी आणली वाटतं.
देते की थोडीशी आता. चला आता दाखवते. आणि आम्ही सगळेच घेतलेले त्या दिवशी साड्या आम्ही सरसकट घेतल्यामुळे 1300-1300 रुपयाला दिल्या त्यांनी दुकानदारांनी. छान आहे त्या. ताईला एक आणली, मोनाला एक आणली, लताला एक आणली, चैत्रालीला एक आणली, मला एक आणली.
ती रेशमा.
कुठं?
नाणे नाणे ए नाणे चकार आपला चल बरोबर आहे.
अयो.
चला जाऊ दे, आमचा वायर येतो.
लाडू खायचा का दादा?
नका बाबा लाडू. अरे, उची असते ती. वर जायचं, वर खाली इथं पळत आलो, इथं वर जायचं.
थांबा, थांबा, थांबा. बसा. काय म्हणताय आत्या?
काय नाही अगं, देवा नाही काय धुवून आणि याय नाही कुणी, काय करावं काय?
कुठनं?
तुझं पुरावलं.
हा, जायचं मग इष्टीने.
इष्टी.
हा, भाऊला माहित आपण दोघं जाऊ.
आणि ही घ्यायला येतं का ताट?
भाऊ जाऊ द्यायचं.
हा, ती येत नाही.
आत्यांचं ताट धुवून आणायचंय, त्याच्यामुळे आत्यां
त्या दोघांना लावा की आता.
हा?
दाखल्या जोडीला.
नाही ना.
नाही का?
त्यांच्या अंगात येत नाही. माझ्या येत.
असू दे, चला.
तुम्हाला लेकांना घेऊन जायचं मग.
अगं तुला शेत आहे पाहिजे नाही, देव पुण्य नाही सांगता आपण घालायचं ती खडका तेवढ लावायचं केलं नाही मग. आपलं सगळं आपणच करायचं.
तिकडचं भेटून आणायचं पाहिजे.
चहा कधी ओतू जातो? ज्यावेळेस साखर टाकल्यावर इगरली जाते आणि नंतर चहा पावडर टाकली जाते, त्यावेळेस चहा ओतू जातो. माहिती गंगू आते, चहा मांडलाय, या. चहा मांडलाय. थांबा की आता तुमच्या दोघाच्या वाटणीचा केलाय. ताई नाणी नाहीत पेत. नाण्यांनी चहा पाळलाय मैत्रिणींना, म्हणजे ब्लॅक पितात, पण आमचं आता जेवण झालंय. आमचा ट्रे ना मैत्रिणींनो, तोच फुटला अगं. काचाचा भारीतला आणला होता म्या आणि दीदीकडून ट्रेस गेला फुटून. आता ह्यातला कप नाही पालता होता ना हो. थांबा, दुसऱ्याकडे दिसत घेते. फरशा पुसायच्यात अजून.
सगळी यायची आणि ती साती जणींचं नाव घेऊ घेऊ 7 दिवस जात आहे.
धरा. गुरुचा वार.
हा, गुरुचा वार
ह्याच्यात कवा निवायचा.
आता ह्यातच पे धरा ओतून.
याच्या ह्याला परत तिथंच
वतून प्यायचं त्यात.
हा वडा.
मस्तपैकी.
तुम्हाला
आम्ही जेवलो आता.
आम्ही नाही घेत का, आम्ही तिघी बी चहा नाही पित.
मला लोक आता माझा गरिबी दोनदा झाला त्या बाईला
त्यांनी पाळलाय.
प्या.
एकदा.
त्या काय करत्यात, संध्याकाळी आता पेतात, सकाळी आता पेत्यात.
आयो. आम्ही कोणी नसले पितो आत्या.
पाळलाय कुणी नसल्यावर.
आता जेवण केलंय आम्ही.
भाऊ नाहीत वय गाई घेऊन गेला आज अजून.
नाही अजून.
का व?
संजूकडं असेल जरा फोन.
काय करायचंय?
काय नाही, ती मांडी बरी झाली का पुसायचं होतं.
कोणाची?
सुनीताच्या पोराला बैलाने मारलंय.
होय आहो, भेटाय जायचंय, मला पण माहित नव्हतं.
मारलं नाही बायलांनी.
त्या दिवशी गंगू म्हणल्यावर माझ्या ध्यानात आलं ते.
बरंच मग मारलंय, म्हणजे सारखं त्यांच्या मागे तर सुनीता.
नाही ते वाचलं असं शिंगीले किरकोळ.
ती राजूला आणलं होतं का?
नमस्कार सगळ्यांना मैत्रिणींना. आता मी जो व्हिडिओ टाकते ना इजभाऊच्या बड्डेचा, तो गोटमदादाने हॉटेल चालू करायच्या आधी झालेला बड्डे.
हा का जायचं
आणि तुम्ही परत म्हणता हे काय सांगते व्हिडिओ टाकायच्या आधी, की तुम्ही म्हणता ना अक्का मग गोटमदादाने हॉटेल चालू केले, मग तिथं तुम्ही का नव्हता गेला इजभाऊन तुम्ही बड्डेला? तर तो आधीचा बड्डे हा व्हिडिओ मी आज टाकते बरं का.
बसलो का उरकून आता धुणं झालं आणि शेण राहिलं.
मैत्रीण कोणतरी आले, चला तुम्हाला दाखवते. त्या सगळ्यांच्या चेहऱ्यावरती स्माईल येणार, सगळ्यांच्या येणार. कोण आला असन बरं? काय रे?
काय नाही, काय म्हणते?
कस काय आला तू?
आलं म्हणलं गपचिप जावं.
नाही, तुझा मसाला संपला असेल.
<laughs> मसाला संपला म्हणलं, हाय का काय?
कालच म्हणलं होतं मसाला थोडा राहिलाय म्हणल्या संपला असेल.
करायचंय बाळा आज, पण हे आधी लाडूच जरा श्रावण महिन्यामुळे.
काय करायचं? लयच वास भारी तुझी, काय चाललं?
तुला लाडू देणार की मग खायला आहे की लाडू?
कसला वास येतोय?
तिथं नको बसू, खाली कपड्यात लागन तुझ्या.
अरे नाही, काय पॅन्ट आहे म्हणून नका लाडू बा फुटलेलं.
खा की अरे, ते मटण खाऊन खाऊन कटाळा असेल.
गोडवा थोडा जरा.
लय ऐकतंय वैर. आता काय करतो, आम्ही खातच नाही. गणेश कालच आलता ना?
दाढी लावून दिली.
दाजी कुठं खात्यात तेव्हा?
का गाणी आलता पण शिजलं नव्हतं.
नाही, तो म्हणला आता मामाच्या रसा रसा खाऊन तू मटण खात नाही तो.
मग रसान ते होता की.
पण लगेच नको म्हणला जायला, आता परत जाईन म्हणला, मामाला नको बुडवायला. कसलाय लाडू?
काय झालं?
हा.
चारला काल मटण संपलं.
नाही म्हणणार.
दोन बोकडं.
मग तू जास्त
परत दुसरं आणलं.
मग जास्त आणत जा की.
तीन संपतात रोज.
रविवारचं ह्याच्यामध्ये.
होय ना, आणि श्रावण मध्येच ह्याची ही गत. तुझं श्रावण म्हणल्यावर काय होईल रे संपल्यावर?
काय माहित काय.
काय नाही, बकराची दावण आणून ठेवावं लागणार आहे बोकडांची.
<laughs> असू द्या मैत्रिणींना, खाऊ द्या.
गाणे आला म्हणलं मटण नाही, थोडं वेळ थांब, पण ती मधुरा म्हणली.
तो खातच नाही मटण.
मग त्याला होता की रसा लय भारी.
काय लागा?
मटण नाही पण.
खा, मी तुला पाणी आणते.
नको.
खा. ते तिखट टाकले किती देऊ?
मग जास्त टाकतो. जास्त टाकले होणार किती काय?
हा, तुम्ही जास्त टाका की. ती मसाला आहे ना दादा, तिखट करायचं म्हणले लवंगा मिऱ्या टाकलं पण माणसांना त्रास होईल रे पोटात.
हं? हा. नाही नाही, हाय ही भाजी एक नंबर आहे वाटते ती.
आणि ही गरम मसाला नाही धर, त्याच्यात टाकाय. हा, तिखट व्हायला.
गरम मसाला का?
हा, गरम मसाला कसा आहे सांगू का?
हे कसं काय असतं ह्यात?
एवढं त्याला थोडासा टाकायचा,
ती सौद्याचं सामान आहे, थोडासा टाकायला लावायचा.
थोडासा नॉर्मल.
उगं थोडा.
हा, ओलसाक म्हणजे किती?
नाही, सचिन चांगलं बनवते भाजी.
एक. अरे आचारीच भारी ते. ही ना एक चमचा टाकायला एका पातेल्याला हो की एवढा तुला पाहिजे तेवढा.
मग हम्म.
ही सौद्याचं सामान आहे हो की एवढं टाकायला फक्त त्याला किती सचिनला एवढा म्हणावं टाक किती आणि एवढा बस की.
हा.
अजून थोडस एक पातेलं मोठं आहे म्हणलं.
किती?
एक चमचा.
हा, फक्त एक चमचा.
ही गरम मसाला आहे फक्त, म्हणजे दालचिनी, लवंग, मिरी तुला पाहिजे तितकी टाक, तिखट होईल.
बर. बर.
आता मैत्रिणींनो 5 आणि 4 9, त्या दिवशी नेलेले एक 10.
अजून एक दे, पाच पाच म्हणजे किती?
10 आणि ही एक
5 किलो.
11 किलो मसाला संपायचा झाला. विचार करा, 5-6 दिवसात मग किती मटण लागते?
<laughs> रोजच 1 किलो जातोय.
अगं आपल्याला रोज एक गुन्हीच कुठून द्यावा लागणार आहे ह्या.
एक नाही, तुम्हाला आहे ना रोज 10 बोकडं जातील माझा अंदाज आहे.
2 किलो लागन, 2-3 किलो.
2-3 किलो लागेल रोजचं तीन.
देईन की, पाहिजे तेवढा देईन तुला.
हॅलो.
बोला की वरवण, बोला की काय म्हणता?
त्याचा घसा बसलाय.
वायफाय मध्ये गेलं की मग घरी पाठवून देतात ते सगळं. बरं, मी पाठवून देईल.
काय रे? हा?
सगळे फोन करून येते तिथं ना, उरकले का, उरकले का जेवायला.
उकळी फुटली का?
उकळी म्हटली शिजाय घातलंय, मी आलोय मसाला न्यायला. आका काय जाऊन द्यायला.
तुझं खरं सांग, जेवण कितीच्या पुढे चालू होतं सगळ्यांना?
11ला सिस्टीम करावं लागेल, 11 वाजल्यापासूनच येडं घालते. पण झालंय काय की उरका नाहीच, करावं काय?
काय नाही करायचं, पहाटच पासूनच चालू करायचं. दोन शिफ्टमध्ये मामा माणसं कामाला ठेवा आता. एक सकाळची 6 ते दुपारी 2पर्यंत आणि दुपारी 2 ते संध्याकाळी 11पर्यंत.
तसंच करावं लागेल.
आणि त्याचं हॉटेल कुठे आहे माहिती आहे का मैत्रिणींनो? परत फोन आला,
पुणे जिल्हा उपाध्यक्ष होणार नाही.
उचल.
हॅलो, इथं रेंजच नाही एकच.
कसं फोन येतात इथं त्याला?
काय करतो, हे तर बंद काढत गेले, जातो. Tata bye bye.